नमस्कार. आज भाद्रपद कृष्ण नवमी. आज आपण संत जनाबाईंचा एक अभंग पाहणार आहोत. पक्षी जाय दिगंतरा बालकासी आणि चारा, घार हिंडते आकाशी झेप घाली पिल्लांपाशी, माता गुंतली कामाशी चित्त तिचे बाळापाशी, वानर हिंडे झाडावरी पिली बांधुनी उदरी, तैसी आम्हासी विठ्ठल माये जनी वेळो वेळा पाहे. विठ्ठलाची स्थापना चित्तात झाल्यामुळे एका विठ्ठलाशिवाय संत जनाबाईंना दुसरा विषयच उरला नव्हता. तिच्या ध्यानी मनी स्वप्नी जागृतीत अवघा पांडुरंगच भरून राहिला होता. तिची भक्ती तशी अवि अव्यभिचारी असल्याने विठ्ठल तिला वश झाला होता. तिला वेळोवेळी अवेळी तो येऊन साथ करीत असे. साळी सडायला काढल्या तर पुढे जाऊन उखळ झाडून स्वच्छ करी. साळी सडायास काढी पुढे जाऊन उखळ झाडी. अगदी माहेराला आलेल्या मुलीला न्हाऊ घालायला आई जशी तत्पर असते तसा विठ्ठल तिची सहायता करी. माझे जनीला नाही कोणी म्हणून देव घाली पाणी, जनी सांगे सर्व लोका न्हाऊ घाली माझा सखा. त्याची भक्तवत्सलता तर आईपेक्षाही मोठी होती. झाड लोट करी जनी केर भरी चक्रपाणी, दळू लागे शेणाच्या गोवऱ्या वेचून पाटीत भरत असे. जनीला फार ओझे झाले तर घेऊन या घरी आणत असे. एकदा तर जनाबाई न्हायला बसली तर तिच्या मदतीला विठ्ठल आईसारखा धावला. पुढचे सगळे काम त्याने केले. एके दिवशी न्हाव न्हावयास पाणी नव्हते विसणास, देव धावोनिया आले शीतल उदक घे घे बोले. भक्तीच्या खुणांमध्ये विठ्ठलही आई आणि भक्त म्हणजे बालक हा भाव खूपच महत्त्वाचा आहे. जनाबाईने आपले आणि विठ्ठलाचे असे अनुपमेय नाते आपल्या अनेक अभंगातून अतिशय सुंदर रीतीने मांडले आहे. तुकारामांनी म्हटले आहे, नेणते लेकरू आवडीचे ताने, बोलतो वचने आवडीने. बालकाचा हट्ट पुरवायला आईला फार आवडतं. ती त्याच्यापुढे नेम नमलेलीच असते कायम. आईकडून आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी बाळ हट्ट करतं आणि आपली इच्छा पूर्णच करतं. पण खरे तर आईजवळ इतके वात्सल्य असते की तिला आपल्या बाळाशिवाय दुसरं काही सुचतच नाही. बाळाला लागलेली भूक आईलाच कळते. बाळा न मागता भोजन माता घाली पाचारून. आईलाच बाळाची काळजी असते, तशी विठ्ठलाला भक्ताची काळजी असते.
येथे जनाबाईने विठ्ठलाला आई समजून आईच्या उपजत मातृहृदयाची आलेली प्रचितीच या इथे अभंगात व्यक्त केली आहे. पक्षिणी आपल्या लाडक्या पिल्लांना घरट्यात ठेवून आकाशात उंच दूर दूर भरारी मारते, पण तिचे लक्ष मात्र आपल्या पिल्लांपाशी असते. ती भुकेने व्याकुळ झाली असतील या भावनेने आपल्या पिलांना चारा आणते, त्यांना भरवण्यात विलक्षण आनंद अनुभवते. तशीच घार ती सुद्धा खूप उंच उडून आकाशात विहार करते, पण तिचे सर्व लक्ष आपल्या पिल्लांवर असते. तिची धारदार नजर दुरूनही बाळांवर असते. बाळाला सुखरूप ठेवण्यावर पक्ष्यांचा कल असतो. ही निसर्ग निर्मित आई बाळाची प्रेमाची अनन्यता तुकाबा तुकोबांनीही सांगितली आहे. नित्य नवा कळवळा माया बाळांमध्ये येतो. तोच जनाबाई पुढील ओळीत सांगते की आई कामात गुंतलेली असली तरी तिचे मन मात्र आपल्या बाळाच्या भोवतीच घोटाळत असते. एक हिरकणी नावाची गवळण रायगड किल्ल्यावर अडकली. सर्व दरवाजे अचूक बंद व्हावे, कुठे कोणा जाऊ न येऊ द्यावे असा ठराविक काळानंतरचा नियम, पण बाळाच्या ओढीने हिरकणीने आपल्या शरीराला बुरुजावरून झोकून दिले. येऊन बाळाला पाजले तेव्हा आई बाळाला वेळेवर खायला प्यायला देतेच. वानरी झाडावर उड्या मारते, पण बाळाला पोटाशी घेऊनच वावरते. तशीच ही आमची विठू माऊली आम्हाला वेळोवेळी सांभाळते, आमच्यावर लक्ष ठेवून असते. हा अनुभव जनाबाईने प्रत्यक्ष घेतलेला आहे. त्यावरूनच तिने हा निष्कर्ष काढला आहे की आई मुलावर निरपेक्ष भावनेने प्रेम करते आणि तिच्या प्रीतीचा कळवळा हा शुद्ध असतो, हेही तिने अनुभवले आहे. तुकाराम महाराज म्हणतात, ऐसे कळवळ्याची जाती करी लाभे वीण प्रीती. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.